ते मला हिंदीबद्दल मुद्द्याबद्दल बोलायचंच आहे, पण सध्या आपल्याला सध्या मुद्दा चालू आहे. तुमचं सकाळचं एक ट्विट होतं ज्याच्यात तुम्ही घोषणा केली की बाबा तुम्ही मोर्चाला असणार आहात, मग तुम्ही म्हणजे पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एकत्र आणि एकच असं तुम्ही ट्विट केलं होतं. एकत्र तर मी समजू शकतो का मुद्द्यावर?
एकत्र असायलाच पाहिजे मराठी माणसांना. मराठी माणसामध्ये फूट आहे किंवा मराठी विषयांवरती काम करणाऱ्यांमध्ये मतभेद आहेत, हे चित्र आता या देशाला आणि सध्याच्या राज्यकर्त्यांना दिसता कामा नये.
हम्म. हम्म.
मराठी माणसाच्या बाबतीत फोडा झोडा आणि राज्य करा ही दिल्लीची आणि महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांची भूमिका आहे. आज जे मी म्हटलेलं आहे त्याला सुरुवात काल दुपारी झालेली आहे.
हम्म.
त्या प्रक्रियेला माननीय Uddhav Thackeray यांच्याकडे हे जे लोक आहेत कृती समितीचे, जे हिंदी सक्तीला विरोध करतायत,
हम्म. हम्म. हम्म.
ते त्यातले प्रमुख लोक आहेत दीपक पवार आणि त्यांचे सहकारी उद्धवजींना भेटायला आले.
हम्म.
त्यांचं एक आंदोलन एकोणतीस तारखेला आहे, सात तारखेला सुद्धा ते आंदोलन करतायत, ते पाठिंबा मागायला आले.
हम्म.
आमच्याकडे काय मंत्री आले नाहीत, आमच्या दारात मंत्री येणार नाहीत.
हम्म. पण राज ठाकरेंकडे गेले.
नाही, मी सांगतो ना, किंवा शासनाचे अधिकारी येणार नाहीत.
हम्म.
आमचं आणि त्यांचं भांडण आहे.
हम्म.
याने आम्हाला महाराष्ट्राच्या अस्मितेविषयी शिकवूच नाही, आमच्या दारातच येऊ नये.
हम्म.
पण संस्था संघटना येतात.
हम्म.
अशा वेळेला मराठीच्या मुद्द्यावर शिवसेनेकडे जर पाठिंबा मागितला, आमची ताकद मागितली, तर ते आम्ही देणार. आणि माननीय पक्षप्रमुखांनी, शिवसेना पक्षप्रमुखांनी त्यांचं ऐकल्यावर मला, मी पण तिथे होतो, की आपल्याला ह्यांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. सक्ती करता येणार नाही. भाषा शिकण्याला किंवा भाषेला विरोध नाही आहे ना, कुठल्याही भाषेला विरोध नाही. आम्ही परदेश कशाला, आम्ही हिंदीत बोलतो ना, माझ्यासारखा उत्तम हिंदी कोणी बोलणार नाही.
हिंदीला विरोध नाही मग? हिंदीला विरोध नाही. हिंदी
मी पार्लमेंटमध्ये हिंदीतच भाषण करतो.
हम्म.
देशात कुठे गेलो तरी आम्ही हिंदीत संवाद साधतो. पण प्राथमिक शाळामध्ये मुंबई महाराष्ट्रामध्ये तुम्ही हिंदी सक्ती करू नका चौथी पाचवीपर्यंत.
हम्म. मग इतर भाषा असेल तर त्याला तुमची तुमचा विरोध नाही आहे.
नाही, मराठी आहे, इंग्रजी आहे, या दोन भाषा सध्या पुरेशा आहेत.
हम्म. हम्म.
पाचवीनंतर आपण विचार करू त्यांना कोणती भाषा घ्यायची.
हम्म.
मुळात मुंबईत मुळात मुंबईत जन्माला आलेल्या किंवा महाराष्ट्रात जन्माला आलेल्या मुलाला हिंदी शिकवायची आणि हिंदी सक्तीची गरजच नाही.
पाचवी नंतर हिंदी चालेल. हम्म. नाही, Raj Thackeray म्हणतात.
पण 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 गुजरातमध्ये नाही ना ही सक्ती त्यांच्या.
हम्म.
तुम्ही स्वतःचं राज्य का वगळताय, गृहमंत्री किंवा प्रधानमंत्री?
हम्म.
तिकडे ते हिंदूला विरोध करतायत आणि ते आम्हाला सांगतायत तुम्ही हे केलं पाहिजे.
हम्म.
दक्षिणेकडे काही राज्यात त्यांचं सरकार आहेत किंवा झाली आहेत यापूर्वी, तिथे त्यांनी हिंदी होऊ दिलं नाही.
हम्म. हम्म.
जिथे विरोधी पक्षांची सरकार किंवा ताकद आहे तिथे ही फूट पाडतायत.
हम्म.
आता उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान वगैरे अशा देशामध्ये राज्यामध्ये हिंदी आहेच.
हम्म.
मग उरलेल्या राज्यांवर तुम्ही का सक्ती करताय? हा एक अजेंडा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आहे.
हिंदी, हिंदू, अमुक तमुक. अहो, आम्ही हिंदूसुद्धा आहोत आणि हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा हे सांगणार आम्हीच आहोत. तुम्ही कशाला आम्हाला शिकवताय राष्ट्रभक्तीचे धडे धडे? मराठी ही वाघिणीची भाषा आहे हो, क्रांतिकारकांची भाषा आहे. मराठी छत्रपती शिवाजी महाराजांची आणि त्यांच्या मावळ्यांची भाषा आहे. आधी आम्हाला ती मराठी आत्मसात करू द्या पूर्णपणे. ती नाही, मराठी शाळा किती बंद पडतायत मुंबईत, महाराष्ट्रात पाहिल्या का तुम्ही?
एक्झॅक्टली.
हजारो शाळा. इतकंच कशाला, उत्तर प्रदेशमध्ये साडेपाच हजार शाळा गेल्या वर्षभरात हिंदीच्या बंद पडल्या. त्याच्यावर काम करा ना. हिंदी तिकडली मातृभाषा आहे.
पण मग राऊतसाहेब, हाच प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की मराठीचा मुद्दा तुम्ही करतायत, मराठीचा, हिंदीचा विरोध असताना, पण मराठी शाळा एकीकडे बंद पडतात, महानगरपालिकेच्या इथे विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे.
त्याच्यावर काम होणं गरजेचं आहे आणि ते सर्व पक्षाने एकत्र होऊन काम केलं पाहिजे सगळ्यांनी. आम्ही नुसते मोर्चे काढून चालणार नाही. मुळात असा एक नियम आणि कायदा व्हायला पाहिजे. या मुंबईत, महाराष्ट्रात जन्मलेल्या मुलांना पाचवीपर्यंत मातृभाषेतून शिक्षण हे कंपल्सरी असायला पाहिजे. आणि ज्यांची मुलं परदेशात शिकतायत, शिकून आलेत, त्यांच्या नावांच्या याद्या जाहीर करा.
पण आज ना, म्हणजे आजही आणि वारंवार हा प्रश्न उपस्थित केला होता, आज पुन्हा एकदा भाजपच्या आमदारांनी हा प्रश्न विचारला आहे की जे नेते मराठी सक्ती, हिंदी सक्तीच्या विरोधात किंवा मराठीसाठी आज मोर्चे काढतायत, त्यांची मुलं कुठल्या माध्यमांमध्ये शिकली आहेत, हा प्रश्न विचारला.
नाही नाही हा त्यांचा प्रश्न असेल. माझी मुलं मराठी माध्यमातच शिकली. आणि आम्ही आ नाही, नेत्यांची आता महा शिवसेनेच्या अनेक नेत्यांची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळा शिकली, पण ते उत्तम मराठीत व्यवहार करतायत ना.
नेत्यांची नेत्यांची पक्षाच्या नेते. हम्म.
तुम्हाला मराठीत त्या तोडीचं आलं पाहिजे.
हम्म.
मी माझ्या मुलांविषयी सांगेन, ते मराठीत शिकली पण उत्तम इंग्रजीमध्ये त्यांचे व्यवहार चालतात.
हम्म.
आम्ही ठरवून, मी जर शिवसेनेचं काम करतो आहे, माझे त्यांचे वडील जर शिवसेनेचं नेतृत्व करतायत आणि मराठीसाठी आमचा संघर्ष, आम्ही जीवन दिलं आहे, मग माझ्या मुलांनी इंग्रजी शाळेत का जावं?
हम्म. हम्म.
सुरुवात माझ्यापासून केली पाहिजे. माझ्या दोन्ही मुली या साध्या मराठी शाळेत शिकल्या आणि मला त्याचा अभिमान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या अर्थ आम्ही इंग्रजीला हिंदीला विरोध नाही केला ना.
हम्म. मग आता का आता का विरोध होतोय असा?
सक्तीविरुद्ध विरोध आहे.
पण ते सरकार म्हणते सक्तीने.
शालेय शिक्षणा नाही नाही सरकार सक्तीच करताय.
हम्म.
सरकारची भाषा जी आहे मग ऐच्छिक वगैरे काही नाही, ह्यांच्यावरती कोण विश्वास ठेवेल?
हम्म. ऐच्छिक आहे सरकार म्हणतंय. बरं.
हां, ऐच्छिक वगैरे काही नाही. हे त्रिभाषा सूत्रेच्या नावाखाली हे जबरदस्ती करतायत, हे आपल्यावर लादतायत. लादू नका, लोकांना स्वीकारू द्या, लादू नका आणि त्याची परीक्षा घेऊ नका.
हम्म. हम्म.
पहिलीला हिंदीचा पेपर, दुसरीला हिंदीचा पेपर, तिसरीला, चौथीला, पाचवीला, काही गरज नाही. आम तुम्हाला हिंदी व्यवहारात पाहिजे ना.
हम्म.
या देशाच्या व्यवहारामध्ये हिंदी आहे.
हम्म.
तुम्ही किती टाळलं तरी हिंदी आहे, ती हिंदी टाळता येणार नाही.
हम्म.
परत त्या मुद्द्याकडे येतो, एकच आणि एकत्रच्या मुद्द्याकडे. तुम्ही मागे असं एक स्टेटमेंट आणखी केलं होतं, जेव्हा तुम्हाला या एकत्र येण्याबद्दल विचारलं गेलं होतं, तुम्ही म्हणला होतात की पडद्यामागे एक पटकथा लिहिली जाते आहे.
<coughs> होय,
एकतर कोण लिहितं ही पटकथा आणि काय पटकथा लिहिली जाते?
बघा, पटकथा लिहिली जाते म्हणून तर उद्याचा मोर्चा एकत्र होतो आहे ना.
हा पटकथेचा भाग आहे म्हणायचं का?
बरं का? नक्कीच. <laughs> असं आहे की अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या लोकांची ही इच्छा आहे.
बरं. हां. हं.
जसजसे आक्रमण दिल्लीचं आणि गुजरातचं वाढतं आहे महाराष्ट्रावर, हल्ले होत आहेत, तेव्हा लोकांच्या मनात एकच भावना आहे की मराठी माणसामध्ये फूट पडल्यामुळे आमच्यावरतीही आक्रमण होत आहेत.
हं. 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 हं.
यासाठी मराठी लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि जी बाळासाहेबांची अभेद्य संघटना होती मराठी माणसांची, ती निर्माण व्हायला पाहिजे.
हं.
ही लोकभावना आहे.
हं.
आणि ती लोकभावनेमध्ये काय मुद्दा असतो की Uddhav Thackeray व Raj Thackeray यांनी एकत्र आल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्राच्या दुश्मनांशी लढता येणार नाही.
हं. हं.
हा ठाकरे ब्रँड आहे. ठाकरेंनी एकत्र आलं पाहिजे, बाकी कोणी एकत्र नाही आले तरी चालतील, पण लोकांची भावना काय, ठाकरे एकत्र आले पाहिजे.
हां. बरं.
ठाकरे एकत्र आहेत म्हणजे ताकद आहे.
हं.
आम्ही असं ठरवलं, म्हणजे माननीय पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray यांनी असं ठरवलं की वारंवार आपल्या बाबतीत हा प्रश्न विचारला जातो की शिवसेना मनसेला सोबत घ्यायला तयार नाही आणि म्हणून एकत्रीकरण होत नाही.
हं. हं.
यावेळेला Raj Thackeray यांनी त्यांच्या एका मुलाखतीतून ऐक्याची साद घातलेली आहे.
हं.
सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र आणि मराठी माणूस संकटात आहे, लचके तोडले जातात वेगळ्या वेगळ्या माध्यमातून. Uddhav Thackeray यांनी ताबडतोब पुढल्या दहा मिनिटांमध्ये Raj Thackeray यांच्या जी साद होती त्याला प्रतिसाद दिला की आम्ही तयार आहोत.
हं. हं.
काही आपल्यात मतभेद असतील, काही इतर विषय असतील, ते संपवून महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हितासाठी मी हात पुढे करायला तयार आहे, हे त्यांनी सांगितलं आहे.
हं.
आणि त्याचा एक चांगला परिणाम झाला. जशी वीज चमकावी असं महाराष्ट्रामध्ये अशी ऊर्जा निर्माण झाली मराठी लोकांमध्ये, बघा ना तुम्ही.
हं. हं.
आणि लोकं म्हटले छान आहे, हे व्हायलाच पाहिजे. आणि त्यानंतर अशा अनेक घडामोडी प्रक्रिया होतात. आता जसं आता हा विषय आहे मराठी वरती जे लादली जाते एक भाषा हिंदी, त्यानिमित्तानं दोन पक्ष आपापल्या भूमिका मांडत असतानाच दोघांनी आपापले कार्यक्रम ठरवले.
हं. हं.
पण हा विषय इतका गंभीर आहे की लोकांनाही आवडणार नाही. काल जेव्हा आम्ही निर्णय घेतला सात तारखेला मोर्चा काढण्याचा, त्या कृती समितीच्या सोबत, तेव्हा मी बाहेर आलो, मातोश्रीच्या गाडीत बसलो, तेवढ्यात Raj Thackeray साहेबांचा फोन वाजला.
हं. बरं.
आम्ही जुने मित्र आहोत आणि त्यांनी <laughs> सांगितलं की बाबा संजय, हे आत्ताच पाहिलं की सात तारखेला <clears throat> शिवसेनासुद्धा मोर्चा काढते आणि मी पाच तारखेला सहा तारखेला जाहीर केला आहे.
हो.
दोघांचे विषय एकच आहेत, थोडं बरं दिसणार नाही एकाच विषयावर दोन मराठी माणसांचा विचार करणाऱ्या संघटना वेगळे वेगळे मोर्चे काढतायत, हे चित्र थोडं वेगळं दिसत नाही का?
हं.
म्हणजे नक्कीच वेगळं दिसत आहे.
हं.
मी मग काय करायला पाहिजे, असं
हं.
आपण एकत्र मोर्चा काढला पाहिजे.
बरं. असा प्रस्ताव Raj Thackeray ंनी दिला.
नाही चर्चा प्रस्ताव म्हणजे त्यांनी चर्चा केली.
हं.
मी मग काय करूया, चर्चा केली. मग मी परत गाडीतनं उतरलो, कारण गाडी मातोश्रीच्या पोर्समध्येच होती, आणि परत मी जाऊन उद्धव साहेबांशी चर्चा केली की बाबा,
अच्छा, फोनला तेव्हा मातोश्रीलाच होतात.
हो मी बाहेर पडत होतो, गाडीत बसत होतो, आणि मग मी उद्धवजींना सांगितलं की असा असा राजचा फोन होता आणि त्याची अशी भूमिका आहे आणि मला असं वाटतं की तो योग्य त्याची भूमिका दिसते की दोन मोर्चे.
बरं. हं.
Uddhav Thackeray क्षणाचा विचार न करता बोलले की बरोबर आहे, पण Raj Thackeray मोर्चा जाहीर करतात हे आपल्याला माहीत नाही, कारण आपण इथे आतमध्ये आहोत आणि त्याच वेळेला त्यांनी तो जाहीर केला आणि त्याच वेळेला आपण इथे बसलेलो आहोत, मोर्चा जाहीर करून बसलो आहे.
हं.
एकाच वेळेला दोन पत्रकार परिषदा झाल्या,
हं.
तर ते उद्योजक काय करायला पा आपण करूया. म्हटलं बघा तुम्ही निर्णय घ्या. मला वाटले आपल्या मनामध्ये याबाबत मराठी माणसाच्या या सक्तीबाबत कोणताही किंतु परंतु नाही,
हं.
आपण सुद्धा याला प्रतिसाद दिला पाहिजे.
हं.
आणि फक्त मुद्दा एवढाच आहे की आपला मोर्चा सात तारखेला सोमवारी आहे आणि त्यांचा सहा तारखेला आहे.
हं. हं.
आपण सुद्धा सहा तारखेचा विचार करत होतो रविवार म्हणून, हे मी होतोच तिथे, मला माहिती आहे.
हं. हं.
पण सहा तारखेला आषाढ एकादशी आहे आणि आषाढ एकादशीमध्ये मुंबई असेल, संपूर्ण महाराष्ट्र असेल, हा विठ्ठल भक्तीमध्ये दिंड्या, पताका, देवळात जाणं, पूजा अर्चा, लहान लहान दिंड्या मुंबईतसुद्धा काढतात, त्याच्यामध्ये लोकं अडकलेले आहेत.
बरोबर. हं.
आणि आपला जो विचार आहे, संपूर्ण माध्यमं दिंडीच्या मागे असतात, दिवसभर दिंडी चालते, आपला मोर्चा आणि आपला संघर्ष हा लोकांपर्यंत जाणार नाही, म्हणून आपण सात तारखेला ठेवला आहे.
हं. जी.
तर तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या
हं.
आणि दिवस बदलता येतोय का पहा.
बरं.
ही आमची सरळ भूमिका आहे. मी Raj Thackeray शी परत बोललो बाहेर येऊन.
पण मग तुमच्याशी समोरच बोलत, मग समोरासमोर त्यांनीच फोनवरती का नाही बोललं?
बघा, बेसिकली आमच्या पक्षाची एक व्यवस्था आहे, Uddhav Thackeray बोलत असतील ना, पण या विषयात त्यांनी मला फोन केला.
बरं.